नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, या जेवायला. बाजरीच्या भाकरी, कोबीचं कालवण सगळं ताईनच बनवून ठेवलंय बघा. चटणी करायला टाकून मी आता आली बघा इकडं. तिथं बी भकास वाटायला आणि हे बरं त्या कामानं कामानं सहा किलोचं तिखट भाजायचं म्हणजे काय जोक आहे वे. तरी वहिनीने सकाळी मला कांदा चिरू लागितला होता. पोरांनो या मर आणि येत येत हो काही गरम गरम वडापाव आणल्या तर या. एक एक खाल्ला, एक एक काढीतच आम्ही. भुका लागल्या होत्या, स्वयंपाक कराय बी टाइम नाही. सकाळचं धुणं मगाशी धुवून टाकलं, ते चटणीच्या जारी पडली होती माईंदाळी. तरी पुरीनं मला आज कशी धुतली कशी नाही, मी भांडी आचारी काय बघित नाही ती, पण भांडी माईंदाळी पुरीनं धुतली बघा त्या मोठ्या. तुम्हाला भजी आणले ते ना, ये की ताई बस का
आम्ही जेवू बसलो तेवढं.
मी जेवलो या जेवलो हो, ते प्रसाद दिला होता का?
आणि आमच्यासाठी स्वयंपाक केलाय काय? गो थोडा खा की आमचं वडापाव ही खा या कांदा या टोक
अह वडापाव नाही खात नाही. अह नाही तर बाप्पा मोरस पोरीनं रग घेतली पण रग सांग
एक एक खावा, गरम गरम हाय म्हणजे थंडी जाते या. खावा एक एक, तिखट हाय चमचमीत चव येते या.
बघ भजी दे, भजी दे तिकडं.
पोराची खीर पे किती सगळ्या का पोर जेवत नाही.
बसले ते की जेवायला.
ताट टाकायचं
आई तर ताट मला का येते की दे यात नाही दे
आहेत का ताट?
एका ताटात सगळ्याला खाऊ दे खीर.
ह्यात दे समजायला.
मला वडापाव दे.
ते रग ठेवा तिकडं.
रग ठेवा सगळ्या रग सांडून बसला.
आणा रागीचं गोष्ट.
मला खावी.
का त्याला मरतय बी काय होत नाही.
काय नाही होत, गार लागत नाही. जरा वेळ गारच लागलं पाहिजे तर झोप लाग.
हे तर सोकलेले आहे ते ना घरी, आठवड्यातून दोनदा इथं येते
वाड वाड पाटणार त्यांना.
ते हे दे त्यातलं मला.
त्या. तिला दे.
कोणाला दे? दीदीला. हा खीर दे त्यात.
कोणाला अजून वडापाव पाहिजे?
मला मला खाली
वडापाव पाहिजे खीर खली पाहिजे तिला.
खली पाहिजे
आणि
किती मला
तुला कसं माहित नाही ते गव्हाचं असतं या.
ह्यात भाजी. तर मित्रांनो या जेवायला. भाऊजी एक खाऊ वडापाव,
हम्म जेवली.
एक वडापाव आणा काही महागार येतंय का बघू बरं.
बर.
किती त्यांना आलं का इकडंच?
नो
आलं ते
आज इथं दत्त जयंती होती, ती प्रसाद दिलाय.
हो का? भाकरी टाकली ना तू?
टाकली की
टाकले तर त्याचा गारठ्यात भुका लागते इथं तर. दूध प्यायचं, दूध पण आहे पोरांना.
तुला काय देऊ दे?
तुम्हाला द्यायची खीर तुमचं ते संपत येते. त्यांनी भजी आणले ते बघा तपल्यासाठी. वडापाव छान आहे, झणझणीत मिरची आतमध्ये टाकले कुठून, भारी लागतं ते वडापाव.
रात्री खीर दे की.
नको म्हणतात ते.
चांगली खीर एक नंबर.
भाकर कुत्र्यानं तशीच ठेवली आणि इकडंच बघतोय.
आम्ही दोन रोज इथं नाही, तुमचा चांगला डाव आहे. आज खीर, काल कुठं काय त्या कोणाचा बर्थडे होतं तर गेलता तर काय होतं,
तिथं काय
सकाळी घरी पोळ्या खाल्ल्या होत्या. अजून काल परवा दिवशी अनुच्या बर्थडेचा खीर, ती काय खीर म्हणते, शिरा भात भाजी केक. भाऊजीलाच तेवढा केक खाय मिळाला, भाऊजीकडे खात नाही तर म्हणा आमचं. पर पर आव भाऊजी लय भारी केक आणला होता ह्यांनी, पर काही चांगलाच लागला नाही मला तर. गार झाल्यावर गेलती मी खायला, काय गरम झाल्यावर
तिथं पण आईस केकच होता, पण पाव मध्ये होता.
कसं काय तसं
कस काय काय
अगं ते अंड्या बिंड्याच असेल मग.
हा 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 त्यांच्या तुकडं खाली ते तांब्या घे बापू, तांब्या घे.
खायचं होतं पाहिजे.
या वडापाव खायला, भजी खायला, खीर खायला. दत्त जयंतीचा आज बघा ते दिले खीर, त्यात भाजी दिले,
भात
भाकरी मुरकाय केल्या ते
भात आहे. आ
भाकरी मुरकाय केल्या.
भुकेला म्हणून मी नऊ भाकरी केल्या, कुत्रा एक दहा भाकरी. पोरं भुकेले ती म्हणून तुम्ही वडापाव भजीन देता, पोरं भुकेले ती म्हणून.
कशाला भुके आलोय आम्ही म्हणतोय, फक्त जेव्हा येणार आहे म्हणलो होतो आम्ही.
आता भुक्या जाईल म्हणलं.
दूध बिस्किट बी दिलती तिथं, दूध ना सकाळी भाऊजीला आणलेलं. झोपा जा जा किती पाणी
पाणी पी, पाणी भरून चूप भरून पी, पाणी चूप भरून पी.
जा गाडी
खीर खा की थोडी, खीर खा गोडी.
खीर काय खीर
बरं जा,
गोड आहे खीर, लई भारी गोड आहे.
म्हणजे मी खाटवतो वर
पाणी पिऊन जा. मला पाणी दिदी, पाणी दिदी तिला वैदी पाहिलं पिल्या पाणी
पिली वाजी पाणी म्हणजे पांघरून तिथं खाटावर
खाटव झोप
जा,
नका इथं खाटव झोप.
गार लागतंय, जाऊ दे.
पटवतो पाणी नको नको, हाय बँकेत, आहे बँकेत जाऊ. रगात झोप, रगात झोप.
जाय जाय पटणार माघारी आज
बघ मला भाजी दोन तीन
वगैरे बघून पाणी घेतले जातं.
भजी दे.
ताटात दे त्याला गारट बांधायला सुटले आता दोन दिवस. का घरी गेल्यामुळे लागायला लागलं की नव्हतं गारट आता.
दिदा खीर खा, आपण खीर खा.
तुम्हाला काय देऊ?
हे आमटी होत जरा
होतो गार आहे ना,
असं बस.
आराव ठेवते धन आहे त्याच्यात.
चपाती नाही त्या भाकरी का
भाकरी आहे त्या.
पण तिखट लागतोय वडा पण खाऊ वाटतोय.
चवीला
पाऊस संपला आता त्याचा, त्यात धरून खाईल बघ. <laughs>
ताडगी
अटकल करते पोरगी म्या.
टिकून खात.
पाहुण्याला फोन केला नाही आज.
पाहुणा आज लेकीच्या पोळा नातवाचा का नातूचा बड्डे आहे, तिकडे गेलं हम्म, पंढरपूर.
हम्म.
यांनाच म्हणतो येत आहे का चला.
हम्म.
यांनी म्हणलं नाही नाही.
पूनम खीर घे किती परसाद घे खा.
घेते की.
ते खाऊ द्यायचं खाते. खायचं आहे तुम्हाला?
काय वडापाव दररोज खायचं काय नाही
खायचं आहे तुम्हाला? खीर खायचं?
नाही वडापाव त्यांना खायचा ते,
वडापाव खायचा?
दे एक वडापाव.
म्हणून तर ते मला खाऊ नको म्हणतात.
नको म्हणला होता की मग.
नकोच घे, तुला खायचं खा.
ना मला खायचं.
मला खाऊ नको म्हणतात आणि नकोच की काय.
असं का थांबा थांबा, ह्यात घाला की आधी.
अगं तुला पहिल्यांदा खीर खा म्हणतोय आणि पुन्हा वडापाव खाऊ.
पुन्हा काय राहिला तर खाईल घेता तुम्ही घेतल्या मला राहतोय पुन्हा.
बापू काय देऊ तुला?
खीर खातोय का?
खीर खायला गोड आहे, तिखट लागलं डोळ्यात पाणी आले. भाकरी देऊ का मग कोरडी खायला?
पाणी पिचो भरून.
पोटभर ना एक को कोरडीचा भाकरीचा घास खाई एक, तिखट लागत नाही.
खीर टाकायचं का?
नको म्हणता ती.
बरं
तांबे ठेव इथं झोपतो तर खटाव जाऊन
बेकार आहे का खीर?
करत असतात की ग.
इकडून जा. उतळ इथनं वर. हम्म. उड्या कसं जरा
तू किती एवढं?
किती म्हणले होता
मग बी एवढंच दिलतं का मला तिनं?
काल करमलं का आम्ही नव्हतो ग.
पाणी भरून चुक.
आराम.
तुम्हाला करमणार ग. आम्हाला आज कर म्हणा की.
तुम्हाला काय ग पै पाहुणे घेऊन बसताय, आम्हाला इथं पै पाहुणे आणू काय आणू, कशाच राहून चालतंय ग.
तुला ना म्हणलं होतं घरी मग. मित्रांनो खीर छान झाली बघा देवाचा प्रसाद. या खायला कोण कोण दत्त जयंतीच्या मंदिरात प्रसाद खायला गेलं, कोणी कोणी घरी आणून खाल्ला सांगा कमेंटमध्ये. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.